राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल जव्हार तालुक्यात जनतेच्या प्रश्नांवर थेट कार्यवाही करण्याचे एक प्रभावी माध्यम असणारा जनता दरबार घेऊन नागरिकांच्या समस्या थेट जाणून घेतल्यात. थेट या जनता दरबारात मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांची निवेदनं प्राप्त झाली आहेत. यामध्ये रस्ते, वीज पुरवठा, पाणी, शिक्षण व्यवस्था, शाळांची पडझड, आरोग्य सेवा, जमीन अधिग्रहण आणि मोबदला यासारख्या प्रश्नांवर नागरिकांनी आपल्या समस्या पालकमंत्र्यांसमोर मांडल्यात. यावेळी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांवरती तात्काळ तोडगा काढण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसंच अनेक तक्रारींवरती त्यांनी जागेवरच अधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. तर काही गुंतागुंतीच्या प्रकरणांवरती त्यांनी निश्चित मुदतीमध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश देखील या संबंधित अधिकारी वर्गाला दिले आहेत. याचबरोबर या भागामध्ये पर्यावरण विभागाच्या अनुषंगाने वायू आणि जलप्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार असून शासनाच्या नियमांचं पालन न करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पालकमंत्री गणेश नाईक यांनी यावेळी सांगितलंय. तसंच ग्रामविकास, वनहक्क, जमीन मोबदला, टॉवर आणि गॅस पाईपलाईन प्रकरणांमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विशेष लक्ष देण्याबरोबरच पावसाची परिस्थिती पाहता आरोग्य केंद्रात आवश्यक औषधसाठा उपलब्ध करून देणे, शाळांमध्ये अपघात टाळण्यासाठी सुरक्षिततेची काळजी घ्यावी आणि जिल्ह्यातील नादुरुस्त रस्त्यांच्या कामाला गती देण्यासंदर्भात देखील निर्देश हे पालकमंत्री गणेश नाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिलेत.
आज पालघर जिल्ह्यातला तिसरा जनता दरबार जव्हार मुक्कामी झाला. आपले स्थानिक आमदार श्री भोये यांनी या ठिकाणी आग्रह धरला होता की बाबा आमच्या जव्हारला जनता दरबार व्हायला पाहिजे. जव्हार जरी सेंटर असलं तरी याच्यामध्ये विक्रमगड आणि मोखाडा या दोन्ही तालुक्याचा सुद्धा समावेश होतोच. आज टोटली साधारणपणे एकशे पन्नास टोकन झाले. इतका मोठा पाऊस असताना सुद्धा असं वाटत होतं की काही लोकांना की बा इथे लोक जमणार नाहीत. एकूणच अति शांततेने दरबार झाला, समस्या ऐकल्या, निवेदने घेतली, सूचना दिल्या आणि पुढचा दरबार विक्रमगडला किंवा मोखाड्याला होईल, त्यावेळेला त्याच्या अगोदरच या कामाचा निपटारा होईल असा माझा विश्वास.
या जनता दरबारात आमदार हरिश्चंद्र भोये, पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्यासह महसूल, वन, कृषी, सार्वजनिक बांधकाम, पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे जनतेचे प्रश्न देखील जागेवरच मार्गी लावता आलेत. Bureau report, Navi Mumbai network.